काही लोक काटेकोर नियम पाळत नाही. का? धर्माचं वासनिक लोक काटेकोर नियम पाळत नाही. काही पाळतात, काही पाळतच नाही. त्याला अडचण काय आहे? ते नियम का पाळत नाही काटेकोर धर्माचे? याला कारण सर्व पंथीय नामधारक आहेत. हे फक्त नामच घेतलेले आहेत, तेही पाठ आहे का नाही त्यांना माहीत. त्याच्यामुळे त्यांनी ज्ञान जो mahanubhav पंथाचा धडा तो कधी घेतलाच नाही, त्याच्यामुळं ते लोक काटेकोर पाळत नाही. त्यांना कळतच नाही कशासोबत काय खावं म्हणून पाळत नाही. काही लोकांना ज्ञान आहे, कळतं हे चुकीचं आहे हेही कळतं, तरीही ते पाळत नाही. का? तर समोरच्या माणसाचा रोष टाळण्यासाठी. नको बाबा, ते काही बोलतील मग आपल्याला काम पडलं तर आपल्याला ते मत देणार नाही, काही होणार नाही, अमुक होणार नाही, अशा प्रकारचे त्यांच्या मनात अनेक प्रकारचे संशय येतील आणि मग ते रोष टाळतील. आणि आपण नाही गेलो तर ते आपल्या इथे येणार नाही. देव नाही आला तरी चालन, पण माणसं आले पाहिजे, अशा काहीच आहे लोक. काही माणसं ते रोष टाळण्यासाठी नियम मोडतात पंथाचा. काटेकोर का पाळत नाही? काहीला पंथाचं ज्ञानच नाही. काही आहे तर देवाच्या रोषापेक्षा माणसाच्या रोषाला ते जास्त समजतात म्हणून तो नियम मोडतात. पण काही त्याच्यातले काही सहनशील लोक आहेत, लोक बोलले तरी घाबरत नाही. काही बोलो, हत्ती चले बाजार कुत्ते भुकते हजार, असं म्हण आहे. अशा प्रकारचा हा जो माणूस आहे हा धर्मासाठी देवासाठी सर्व सहनशीलता अंगीकार करतो. काही लोक बोलो तरी तो आपला आचार सोडत नाही, हा काटेकोर नियम पाळतो. मात्र जे पाळत नाही, ज्याला ज्ञानच नाही त्यालाही अविधी होतो, ज्याला ज्ञान आहे पण अनेकाच्या रोषास्तव करतो त्यालाही अविधी होतो. आता हा घडलेला अविधी, हा घडलेला दोष प्रायश्चित शिवाय नासत नाही. जोपर्यंत हा प्रायश्चित करत नाही तो म्हणजे असं काही नियम नाही की दरवर्षी आले की प्रायश्चित करायचं, परत वर्षभर दोष आज जे राहायचे मग परत प्रायश्चित करायचं, हा नियम नाही. प्रायश्चित एकदा केल्यानंतर तो दोष परत घडला नाही तर त्या दोषाचं प्रायश्चित.
जर घडला आणि किती वेळा प्रायश्चित केलं तर त्याला काही अर्थ नाही. म्हणून ते प्रायश्चित त्या लोकांना करावंच लागतं जर दोष नाचायचा असला तर. ज्याचा जेवढा अधिक अभ्यास त्याला तेवढ्या परीक्षेत गुण मिळतात. खूप अभ्यास केला चांगले पेपर जातात, चांगले मार्क मिळतात. टाइमपास अभ्यास केला कामापुरता पास होतो, पण अभ्यासच नाही केला तर काय होतं, नापास होतो. तशा प्रकारचे ज्याचा धर्म जसा आहे त्यानुसार त्याला परमेश्वराच्या योग्यतेचे गुण भेटतात. म्हणून काही लोक पाळतात, काही लोक पाळत नाही. सातवा प्रश्न आहे, सहाच होते पण यांनी सातवा दिलेला. माधवा पंथातील जे अनुयायी लोक आहेत हे मृत्यूनंतर जाळण्याऐवजी जमिनीत का पुरतात? जाळत नाही, जमिनीत का पुरता? म्हणून त्यांनीच उत्तर दिलेलं आहे. याला कारण आहे जाळण्याच्या क्रियेमध्ये जेव्हाही अग्निडाग देतो त्या क्रियेमध्ये जास्त जंतूची हिंसा होते आणि मानवा पंथ अहिंसावादी आहे. मानवा पंथाचा स्वामी चक्रधरांनी अहिंसेचा झेंडा उंच केलेला आहे, म्हणून ध्वजाचा रंग सुद्धा पांढरा आहे. अहिंसावादी आहे आणि अहिंसावादी असल्यामुळं मेल्यानंतर त्या जीवाला अनेक काही अनिष्ट होऊ नये, जास्त जास्त हिंसा जाळण्यात होते म्हणून कमीत कमी हिंसा व्हावी या हेतू हिंसा टाळण्यासाठी हा जाळला जातो. त्यांनी उदाहरण दिलेलं, व्यवहारात कानून राहतात आणि हे कानून काही काही जे कानून नियम राहतात ते नियम बुद्धीला न पटणारे असतात. व्यवहारातले काही काही नियम बुद्धीला न पटणारे असतात किंवा एखाद्या कोर्टामधले, एखाद्या शाळेमधले, एखाद्या याच्यामधले ते जाणाऱ्याच्या बुद्धीला न पटणारे असतात. परंतु त्याला ते नियम पाळावेच लागतात.
9 वाजता ऑफिस सुरू होतं, हा नियम आहे त्यांचा. तुम्ही 9:15ला गेले, तुमचा अंगठा लागत नाही. तो नियम तुम्हाला पटत नाही, परंतु त्या नियमात तुम्हाला वागावं लागतं. काही नियम असे आहेत की ते आपल्याला पालन करावेच लागतात. तसं जगामध्ये बहुसंख्य लोक जाळत असतील, परंतु mahanubhav पंथ बरेच संप्रदाय आहे, ते पुरतात कमीत कमी हिंसा होण्यासाठी. अशा माध्यमातून बऱ्याच शंकेचं निरसन तो म्हणतो मी केलं, परंतु यानंतरही कदाचित आपल्या अंतकरणात शंका असल्या तर साधू संतांकडून खात्री करून घ्या आणि जे सामाजिक गैरसमज आहे धर्माचे ते गैरसमज आपण काढून टाकावं. अशा माध्यमातून त्यांनी हे 6 शंकेचे 6 परिहार केले. आता नामधारक उपदेशी याची कर्माची निष्पत्ती कशी होते? नामधारकाचा mahanubhav पंथाचा कोणताही वासनिक असो, वेदवंत असो, बोधवंत असो, नामधारक असो, या mahanubhav पंथाला एक मोठा आमच्या स्वामी चक्रांनी प्रत्येक अवतारांनी असा एक दिलेला आहे संदेश की संन्यास घेतल्याशिवाय मोक्ष प्राप्ती भेटणार कोणीही असो, कोणत्याही युगात असो, जोपर्यंत संन्यास घेत नाही तोपर्यंत परमेश्वराची प्राप्ती होणार नाही. म्हणून नामधारकांनी संन्यास घ्यावाच लागेल आणि जर घेतली नाही मग तर ते म्हणतात की स्वामी चक्रांचं वचनच आहे, कदाचित क्रिया वाया जाणार नाही, परंतु त्या क्रियेच्या माध्यमातून जे फळ मिळावं ते फळ मिळणार नाही. एक मोठं अशा प्रकारचं डोंगर एवढा पोखरून टाकला आणि आपल्याला जे पाहिजे ते मिळालं नाही, छोटंसं उंदीर मिळाला, काही फायदा झाला का? त्याप्रमाणे या परमेश्वराचे नियम आहेत. परमेश्वराचे नियम आपण किती भक्ती केली वगैरे केली, पण शेवटी संन्यासाशिवाय त्यागास शांती रनंतरम. श्रीकृष्ण भगवानांनी सुद्धा संन्यासच सांगितला, आमच्या स्वामींनी सुद्धा संन्यासच सांगितला आणि दत्तात्रय महाराजांच्या अस्थिपरी सुद्धा काय सांगितलं? संन्यासच सांगितलेला आहे. अशा माध्यमातून संन्यासाशिवाय अशी भक्ती केल्या जात नाही. गृहस्थ लोकांमध्ये दोन प्रकारच्या भक्ती लोक करतात, ती म्हणजे सकाम भक्ती आणि एक निष्काम भक्ती. प्रपंचात राहणारे लोक दोन प्रकारच्या भक्ती करतात, एक सकाम आणि एक निष्काम. सकाम भक्ती म्हणजे काय? आपण सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत प्रपंचाचे कर्म करतो, परंतु जेव्हा मंदिरात येतो, मंदिरात एखादा धार्मिक विधी आचरतो, पण तो मंदिरात येऊन धार्मिक विधी आचरत असताना आपल्या मनामध्ये विशिष्ट प्रकारचा हेतू असला तर ती सकाम भक्ती झाली. निष्काम भक्तीनं आला तर प्रश्न नाही, पण जर कोणत्याही सकाम भक्तीनं आला, सकाम भक्तीनं म्हणजे देवा, साधी गोष्ट आहे, सकाम भक्ती म्हणजे काय? मंदिरात येतो, हात जोडतो, देवा मला काय ठेव, सुखी ठेव, देवा मला आज दिवसभर असं असं काम आहे, माझ्यावर विघ्न येऊ देऊ नको. ही सर्व भक्ती काय झाली? नुसतं देवाजवळ येऊन हे सुद्धा म्हटलं की मला सुखी ठेव, तर ही भक्ती काय झाली? सकाम भक्ती झाली. सकाम भक्तीने काय होतं? गदो नायकाच्या पत्नीसारखं अपेक्षित फलप्राप्ती. गदो नायक नेऊरगावचे, त्यांना अटक झाली, दौलताबादला कटकला. मग त्यांनी निरोप पाठवला आपल्या पत्नीला की डोमेग्रामला जे स्वामी आले त्यांच्याकडे जाय, खूप भारी वस्त्र घेऊन जाय, खूप पूजा कर, त्यांना खाऊ घाल आणि हात जोडून विनंती कर की माझ्या नवऱ्यावर आलेला जो आळंच आहे त्याच्यापासून काय करावं, मुक्तता व्हावी, त्या बंदीखान्यातून जेलमधून मुक्त करावं. ती आली, क्रिया संपूर्ण केल्या, जायला लागली, पण तोंडानं म्हणू शकले नाही, अंतकरणात भक्ती, सकामच भक्ती होती. त्या स्वामींनी सांगितलं, बाई तुम्ही जात आहेत, तुम्ही जाईपर्यंत तुमचा पती घरी आलेला असेल. हे भक्ती काय झाली? तेच क्रिया जर अदृष्टपर केली असती, त्याच क्रियेमध्ये जर कोणताही हेत नसता तर ते प्रेमाशी पात्र.
ती क्रिया जर सकाम नसती, निष्काम असती तर प्रेमाला पात्र. म्हणून सकाम भक्ती अपेक्षित फलप्राप्ती होते, त्यामुळं ती फलप्राप्तीच्या ठिकाणी कामी आली. आपल्याजवळ एखादे पैसे आहे, पैसे बाजारात घेतले, पैशाचा बाजार केला, ते पैसे त्या बाजाराच्या कामी झाले. आपल्याजवळ काय झाले, पैसे चालले गेले, वस्तू आली पण पैसे नाही राहिले. याला म्हणतात सकाम भक्ती. जो नामधारक आहे, जवळजवळ 90% नामधारक सकाम भक्ती करतात. परंतु ज्याला काही जाणीव झाली त्यांनी निष्काम भक्ती करा. शक्यतो सकाम भक्तीतून निघून नामधारकांनी लवकरात लवकर निष्काम भावनेकडे वळावं. त्याच्याशिवाय आपला जीवनाचा रस्ता सुरळीत होत नाही, मोक्ष मार्गाचा रस्ता सुरळीत होत नाही. आपण ज्या क्रिया करतो त्या क्रिया निष्काम भावनेने पाहिजे. निष्काम भावना म्हणजे कोणताही हेतू नाही, अशा माध्यमातून जर क्रिया केली. बरेच हेतू आहेत, 9 हेतूपेक्षा बी अनेक हेतू आहेत. त्या हेतूनी जर क्रिया केली तर ते निष्काम होत नाही, ते सकाम होऊन जाते. म्हणून आपली मोक्षाची रस्ता सुटून जातो. म्हणून आपण खर्च तर करतो, आणि तुम्ही जेव्हा निष्काम क्रिया करत राहसाल ना, तर आपल्याला येणारं जे सकाम काम आहे तेही आपोआप होऊन जाईल. परमेश्वराला सर्व कळतं, सर्वज्ञ आहे परमेश्वर. तुम्ही फक्त त्याच्या ठिकाणी आपली निष्काम भावनेने भक्ती संपादा, अन्नदान संपादा, वस्त्रदान सर्व निष्काम भावनेने करा. तुमच्या संसारात येणारं प्रत्येक विघ्न नक्कीच दूर झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ते म्हणतात की त्यातल्या त्यात लोभ कमी पाहिजे. समस्या संसारात असतात, मनुष्य असमाधानी राहतो, त्यामुळे तो निरपेक्ष भक्ती करू शकत नाही. म्हणून भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत सांगितलेलं आहे, अरे तू निष्काम भक्ती कर, योगक्षेमम वहाम्यहम. तुझा प्रपंचातला जीवनाचा जो मार्ग आहे तुम्ही चालवेल, फक्त तुम्ही काय योगक्षेमम वहाम्यहम, तुझं योगक्षेम मी चालवेल, फक्त तू निष्काम भक्तीने भक्ती कर, भावनेने भक्ती कर. अशी निष्काम भक्ती संसारामध्ये पाहिजे, परमेश्वर पूर्ण करतात. ह्या सकाम सांगितले. आता निष्काम म्हणजे काय?
कोणत्याही फळाची अपेक्षा न कर. कर्मण्येवाधिकारस्ते मा कर्म मा फलेषु कदाचन मा कर्म हेतुर्भूर मा ते संगोऽस्त्वकर्मणि. जेव्हा जेव्हा आपण निष्काम भावनेने क्रिया करू तेव्हा कोणत्याच फळाची अपेक्षा नसायला पाहिजे. फक्त क्रिया करतोय चतुर्विध साधनाच्या ठिकाणी. दान, प्रसाद, भिक्षुक, वासनिक, चार साधन आहे. दोन वंदनीय आहे, दोन भजनीय आहे, पूजनीय आहे. त्यांच्या ठिकाणी आपण भजन पूजन करतोय तेव्हा निष्काम भक्ती पाहिजे. फक्त क्रिया करायची म्हणून करायची, त्याच्याने मला काय होईल हा विचार सुद्धा अंतकरणात आणायचा नाही. प्रत्येक साधनाचे एक साध्य असतं, म्हणून नामधारकाचं साध्य काय आहे की निष्काम काम करणं. अशी जर त्यांनी निष्काम भक्ती केली तर त्याच्या जीवनामध्ये त्याला खूप मोठा फायदा होतो. निष्काम भक्तीचे फायदे काय? जो नामधारक आहे, ज्याला फक्त पाठीनामं येतात आणि तो क्रिया निर्हेतुक भावनेने करतो, मृत्यूनंतर कृतयुग येईपर्यंत. आता जर आपल्या भावी आयुष्यात त्यांनी जर निष्काम क्रिया केल्या, अनुसरलेला नाही आहे हा, निष्काम क्रिया करत गेला आयुष्यभर, तर त्याला किती मोठा फायदा आहे. निष्काम, सकाम नाही. मृत्यूनंतर कृतयुगात येईपर्यंत त्याला तमात किंवा अवघळ्यात ठेवतात, त्याला कोणत्याच नरकाला जाऊ देत. आता प्रतिदेहाला जाऊ देतील का? आपण क्रिया कधी करायला पाहिजे? जिवंतपणी. आपण कधी करतो? मेल्यावर. मेल्यावर क्रिया करतो 80,000, 70,000, 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख कशासाठी जातो? फक्त प्रतिदेहन असावं म्हणून. बाकीचे कर्म म्हणून ते म्हणतात की जर आयुष्यभर निष्काम भक्ती केली किंवा निष्काम क्रिया केल्या तर कृतयुग येईपर्यंत, म्हणजे आता आपण वारलो, कलियुगाला 3,95,000 वर्ष बाकी आहे आणि एवढ्या वर्षापर्यंत त्याला कोणत्याही नरक योनीला परमेश्वर पाठवणार नाही. तोपर्यंत त्याला तमात किंवा अवघळ्यात ठेवतील, त्याला सुखदुःख रहित ठेवतील, परंतु त्याला कोणतंही दुःख चौकडीपासून सर्व दुःख दाखवणार नाही. निष्काम भक्तीचा फायदा पहिला. दुसरा फायदा, 60 लक्ष वर्षाच्या चौकडीचे नरक होणार नाही.
जर आयुष्यभर निष्काम भक्ती केली तर, निष्काम अन्नदान केलं, निष्काम देवाची भक्ती केली, निष्काम सेवादास्य केलं, हे सर्व केलं तर 60 लक्ष वर्षाचे नरक. कलियुगामध्ये जन्म मात्रे चौकडीपर्यंत नरक. जन्मला की तुम्हाला, तुम्ही श्वास घ्या, खा नका खाऊ, तुम्हाला 60 लक्ष वर्षाचे नरक आहे. गर्भाच्या बाहेर या नका येऊ, 7 महिन्या 2.25 महिने किंवा 2.5 महिन्याचा गर्भ झाला की त्याला चौकडीचे नरक अक्षपले. म्हणजे किती कठीण आहे. आता हे नरक चुकायसाठी निष्काम भक्ती, निष्काम भक्ती केली तर 60 लक्ष वर्षाचे चौकडीचे नरक काय होतील, चुकतील. कृतयुगात मनुष्य जन्म प्राप्त होईल. याच जीवाला, या वासनिकाला, वासनिक या असा नामधारक आहे, या नामधारकाचा इतका मोठा फायदा आहे. निस्ती निष्काम भक्ती फक्त परमेश्वराची, एकनिष्ठचा विषय आहे, एकनिष्ठ करतोय त्याचा विषय आहे. त्याला कृतयुगात मनुष्य जन्म प्राप्त होईल सुरुवातीला, आणि सुरुवातीला झाल्यानंतर आत्मोपास्ती धर्म होऊन 10 लक्ष वर्षात माया त्याला चैतन्य फळ देईल. निष्काम भक्तीने एवढा मोठा त्याचा फायदा झाला. बाकीच्या क्रिया जेव्हा होतील तेव्हा होतील, पण यांनी आयुष्यभर निष्काम भक्ती केली तर परमेश्वराने याला एकाही नरकाला जाऊ दिलं नाही आणि कृतयुगाच्या प्रारंभी याचा जन्म होऊन याला त्या मायेचं फळ परमेश्वराच्या माध्यमातून झालं. हा तिसरा फायदा. चौथा फायदा, मायेचं फळ जोपर्यंत त्याला लागलेलं आहे किंवा त्याचं उद्धारण होईपर्यंत, आता मायेचं फळ झालं, नंतर तो खाली आला, तर त्याचं उद्धरण होईपर्यंत, फळ तर झालं, खाली आला, मग त्याला परत या मार्गाला काय झाला, संस्कार उद्रंबित झाला, आणि जोपर्यंत त्याचा उद्धार होत नाही तोपर्यंत 84 लक्ष योनी मध्ये त्याला परमेश्वर जाऊ देणार नाही. हा त्याचा मायपणा परमेश्वरा. किती फायदे आले? 4 फायदे. कशामुळं आहे का आपण? हा तर नामधारक आहे हो, हा फक्त नामधारक आहे, तुम्हाला तर सर्वच येतं, पण आपण एकनिष्ठ नाही. एकनिष्ठतेने एवढी जर भक्ती केली तर या युगापासून आपल्याला प्रतदेहच काय कोणतंच नरक होणार नाही. एवढे नरक न होता काय म्हणतात ते, कृतयुगात मायेचं फळ झाल्यानंतर जेव्हा खाली येईल तोपर्यंत त्याचा उद्धार होणार नाही, तोपर्यंत त्याला 84 लक्षीपैकी कोणतंही नरक परत होणार नाही. किती मोठी सबसिडी आहे.
पण एकच अट आहे. काय अट आहे? एकनिष्ठ, निष्काम भावना आणि एकनिष्ठ. निष्काम भावनेने कर्म करणं आणि एकनिष्ठतेने भक्ती करणं, असं जर केलं तर. असं जर नाही केलं तर काहीही होणार नाही. किती लोक आहे असे नामधारक, आपण शोधून घ्यायचे, नाही तर मग सर्वे नरक होणार आहे.
ज्ञान होणारच का? ज्ञानाचा काही संबंध नाही राहत.
होईन ना ज्ञान तेव्हा उद्धरण होईन. म्हणजे जेव्हा फळावून खाली आला का ज्ञान होईल, मग उद्धरण होईल. उद्धरण ज्ञानाशिवाय होतच नाही. पण ते सर्व परमेश्वर करून घेतील, सर्व होईल, पण करता करविता परमेश्वर. एवढा निष्काम भावनेचा, निष्काम भक्तीचा, निष्काम भजनाचा आपल्याला काय आहे फळ मिळतं. म्हणजे एक निष्ठा आणि निष्काम भक्ती.